रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जांभोरा गावात मागील दीडशे वर्षापासून आगळ्या वेगळ्या पद्धतीनं केली जाते गोधन पूजा. देशभरात दिवाळी हा सण मोठ्या उत्साहात साजरा होत असताना लक्ष्मी पूजनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच बलिप्रतिपदेच्या दिवशी सर्वत्र विविध पद्धतीनं गोधन पूजा केली जाते. भंडारा जिल्ह्यातील जांभोरा या गावात मागील दीडशे वर्षापासून आगळ्या वेगळ्या पद्धतीनं गोधन पूजा केली जाते. पारंपरिक वाद्याच्या तालावर ग्रामस्थ बेधुंद होऊन नृत्य करत या सोहळ्याचा आनंद द्विगुणित केला जातो. या गावातील गोवारी समाजातील परतेती कुटुंबीय मागील दीडशे वर्षापासून संपूर्ण गोधन जंगलात चराईसाठी नेतात. यावेळी कधी चुकून गुराख्याकडून गोधनाला मारहाण झाली तर त्याचं प्रायश्चित्त म्हणून बलिप्रतिपदेच्या दिवशी संपूर्ण गोधनासोबत गावाला प्रदक्षिणा घातली जाते. त्यानंतर गावातील मुख्य चौकात पालथे झोपून संपूर्ण गोधन गुराख्याच्या अंगावरून चालवले जाते. ही अनोखी परंपरा आजही मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. ही परंपरा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील नागरिकांची मोठी उपस्थिती बघायला मिळते.